विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. खालीलपैकी कोणता रोग हा विषाणूजन्य नाही? तर निमोनिया हा रोग विषाणूजन्य नाही आहे, कारण निमोनिया हा रोग जीवाणूजन्य रोग आहे. तर डेंग्यू, कांजण्या, कावीळ, एड्स हे विषाणूजन्य रोग आहेत. नेक्स्ट, जागतिक हवामान शास्त्र दिवस कधी साजरा केला जातो? तर 23 मार्चला जागतिक हवामानशास्त्र दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, सपाट आरशातील प्रतिमा ही आकाराने रिकामी जागा असते. तर सपाट आरशातील प्रतिमा ही स्रोता एवढीच असते. नेक्स्ट, कार्बन या मूलद्रव्याचा अणुअंक किती आहे? तर कार्बन या मूलद्रव्याचा अणुअंक हा 6 आहे. नेक्स्ट, हिऱ्यातील प्रत्येक कार्बन अणू हा शेजारील रिकामी जागा अणूंशी सहसंयुज बंधाने बांधलेला असतो. तर 4 अणूंशी सहसंयुज बंधाने बांधलेला असतो कार्बन अणू हा. नेक्स्ट, ग्राफाईटमध्ये कार्बनचा प्रत्येक अणू इतर रिकामी जागा कार्बन अणू सोबत अशा प्रकारे बंधित असतो की त्यामुळे त्याची प्रतलीय षटकोनी रचना तयार होते. तर 3 कार्बन अणू सोबत अशा प्रकारे बंधित असतो. नेक्स्ट, अग्निशामक यंत्र म्हणजे रिकामी जागा भुकटी वापरतात. तर अग्निशामक यंत्र हे सोडियम कार्बोनेट भुकटी वापरतात अग्निशामक यंत्र हे. नेक्स्ट, कोणत्या अल्केनला मार्श गॅस म्हणून ओळखले जाते? तर मिथेनला मार्श गॅस म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, कांदे बटाटे यांना मोड येऊ नये म्हणून त्यावर रिकामी जागा गॅमा किरणाचा वापर करतात. तर कोबाल्ट 16चा गॅमा किरणाचा वापर केला जातो, कारण कांदे बटाटे यांना मोड येऊ नये यासाठी. नेक्स्ट, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? तर त्या कणांना फोटॉन असे म्हटले जाते. नेक्स्ट, इलेक्ट्रॉन कमी विद्युत विभवाच्या बिंदूपासून रिकाम्या जागा विभव असलेल्या बिंदूकडे प्रवाहित होतो, तर अधिक विभव असलेल्या बिंदूकडे प्रवाहित होतो. नेक्स्ट, विद्युत प्रभाराचे SI पद्धतीतील एकक रिकामी जागा हे आहे, तर कुलोम हे SI पद्धतीतील एकक आहे विद्युत प्रभाराचे. नेक्स्ट, भारतीय परिस्थितिकी व पर्यावरण संस्था यांची स्थापना कोठे करण्यात आली? तर भारतीय परिस्थितिकी व पर्यावरण संस्था यांची स्थापना दिल्ली येथे करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, परिस्थितीतील ऊर्जेचा प्रवाह हा रिकामी जागा असला तरी पोषक द्रव्यांचा प्रवाह मात्र रिकामी जागा असतो. तर परिस्थितीतील ऊर्जेचा प्रवाह हा एकेरी असला तरी पोषण द्रव्याचा प्रवाह मात्र चक्रीय असतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोण परिसंस्थेचा प्राथमिक ग्राहक नाही? तर साप हा परिसंस्थेचा प्राथमिक ग्राहक नाही आहे. नेक्स्ट, मेंदूची कोणती बाजू आपले संभाषण, लेखन व तर्कसंगत विचार नियंत्रित करते? तर मेंदूची डावी बाजू ही आपले संभाषण, लेखन व तर्कसंगत विचार नियंत्रित करत असते. नेक्स्ट, क्षकिरण प्रतिमेचा शोध कोणी लावला? तर रॉन्टजेन यांनी क्षकिरण प्रतिमेचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट, सजीवांचे अधिकेंद्रिकी आणि दृश्यकेंद्रिकी असे वर्गीकरण कोणी केले? तर सजीवांचे अधिकेंद्रिकी आणि दृश्यकेंद्रिकी असे वर्गीकरण चॅटन यांनी केलेले आहे. नेक्स्ट, कवकांची पेशी भिंतिका रिकामी जागा या जटिल शर्करेपासून बनवलेली असते. तर कायटिन यापासून जटिल शर्करे बनवलेली असते कवकांची पेशी भिंतिका ही. नेक्स्ट, जागतिक रक्तदान दिवस अगदी साजरा केला जातो. जागतिक रक्तदान दिवस कधी साजरा केला जातो? तर जागतिक रक्तदान दिवस हा 14 जूनला साजरा केला जातो. नेक्स्ट, विंचू हा प्राणी कोणत्या संघात येतो? तर आर्थ्रोपोडा यामध्ये विंचू हा प्राणी येतो. नेक्स्ट, मानवी शरीरात जवळजवळ रिकाम्या जागा किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. तर मानवी शरीरात जवळजवळ 97. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता आजार TCTC माशी चावल्यामुळे होतो? तर स्लीपिंग सिकनेस हा आजार TCTC माशी चावल्यामुळे होतो. नेक्स्ट, प्रकाश जेव्हा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतो तेव्हा खालीलपैकी प्रकाशाच्या कोणत्या गुणधर्मात बदल होत नाही? तर वारंवारता या गुणधर्मामध्ये बदल होत नाही जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असतो तेव्हा. नेक्स्ट, मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी कोणती? तर अंडपेशी ही मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी आहे. नेक्स्ट, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? तर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय विज्ञान दिन हा 28 फेब्रुवारीला साजरा केला जातो, राष्ट्रीय विज्ञान दिवस हा. नेक्स्ट, प्रकाश संश्लेषण या क्रियेमध्ये हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्य आणि सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने वनस्पती अन्न तयार करतात. या प्रक्रियेत कोणता वायू बाहेर सोडला जातो? जेव्हा हवेत कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्य आणि सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने वनस्पती अन्न तयार करते तेव्हा जो बाहेर सोडला जाणारा वायू आहे तो ऑक्सिजन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.